नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण aalyapasun sunth kashi banvaychi ते बघणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण आलं घेतले, हे बघा पाव किलो आलं घेतले. हे आलं घेताना हे आलं निबर असावं, कोवळं अजिबात नसावं. हे बघा मी घेतलेले सगळे निबर आहे. आलं जर निबर असेल तरच तुमची सुंठ चांगली होईल. आलं कोवळं असेल तर तुमची सुंठ चांगली होणार नाही. हे आले घेतलेत मी, पाव किलो आले घेतलेत. हा चुना आहे, खायचा चुना, आणि पाणी. हे बघा मी पाटीत पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये हे आलं टाकायचं आहे आणि हे आलं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण आलं जमिनीत असतं त्यामुळे त्याला भरपूर माती असते. त्यामुळे याची माती पूर्ण काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आलं. जर कुठे किडका असेल, खराब असेल तर ते साईडला काढायचं. हे बघा असं धुवून घ्यायचं, असं चोळून धुवून घ्यायचं, त्याची माती निघली पाहिजे. हे बघा असे मध्ये माती असते. धुतलेलं आलं हे काढून घ्यायचं साईडला. हे बघा हे आपलं आलं धुवून झाले. आपण एक डिश घेतलेली आहे आणि आपल्याला सोल कटर, हे बघा हे सोल कटर आणि चाकूही लागणार आहे, कारण आपण जे आलं आहे त्याची सालं काढून घेणार आहे. हे बघा असे जसं जेवढं निघतील तेवढं काढायचं, जास्तही नाही निघले तरी चालेल. जेवढं निघते तेवढं वरचं वरचं साल काढून घ्यायचे त्याचे. हे बघा जसं कुठं किडकं वगैरे वाटलं तर तो भाग काढून टाकायचा. असे साल काढून घ्यायचे.
हे बघा, अशी आल्याची साल काढून घ्यायची आणि असं ठेवायचं. हे सर्व आल्याची आपण अशी साल काढून घेणार आहे. आणि जर याच्यामध्ये इथं गेला असेल तर इथं हे सोल कटर जात नाही, तर याच्या चाकूच्या साहाय्याने इथले साल काढून घ्या किंवा माती वगैरे बसलेली असेल तर ते तुम्ही असं काढून घ्या. हे बघा, आल्याचे खूप फायदे आहेत. हे बघा, आल्याचे साल काढून झालेत. हे सर्व साल काही निघत नसते आणि नाही निघले तरी चालतेत. आपण थोडे थोडे साल काढून घेतलेत. आपण पाटीमध्ये पाणी घेणार आहे अजून. हे बघा, पाटीमध्ये पाणी घेतले आणि या पाण्यामध्ये हा लिंबू घेतलाय मी एक. ह्या लिंबूचा रस घालायचा आहे. हे बघा, हा लिंबूचा रस घालायचा आहे याच्यामध्ये. आपण एक लिंबू पिळलाय, तर याच्यामध्ये जे लिंबाच्या बिया आहेत ते काढूया. जर याच्यामध्ये राहिल्या तर त्या खालीच राहतील, आपल्याला त्या लिंबाच्या बिया नाही घ्यायच्या. तर याच्यामध्ये आपण आलं घालणार आहे. हे बघा, आणि आलं स्वच्छ धुवून घ्यायचंय. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही विनेगर घालू शकता आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा, साल काढल्यामुळे याचं अजून घाण पाणी निघले. हे बघा, आपलं आलं किती मोठं मोठं आहे. तर आपण हे पाण्यातून आलं काढूया, दुसऱ्या भांड्यामध्ये घालायचं. आणि याच्यामध्ये आपण दुसरं पाणी घालणार आहे. अजून दुसरं पाणी घालून आपण धुवून घेणार आहे. हे बघा, हे स्वच्छ पाण्याने अजून एकदा आपण धुवून घेतले.
ज्याच्यामध्ये काही काडी कचरा घाण असेल ते निघून जाईल. तर आपण पातेल्यामध्ये पाणी घेतले, त्या पाण्यामध्ये आपण चुना घालणार आहे. हे बघा, हा खायचा चुना आहे. हा 2 चमचे चुना घालायचा. हे बघा, हे 2 चमचे चुना घातले आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्या चुन्याच्या गाठी आहेत ते फोडून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, सुंठ पावडर आपण जर करून ठेवली तर आपली वर्षभर टिकते आणि सुंठही टिकते. आणि सुंठीचे खूप भरपूर फायदे आहेत. जर तुम्ही सुंठ पावडर करून चहा पावडरमध्ये जर मिसळली तर तुम्ही दररोज तुमचं आरोग्य चांगलं राहील, कारण सुंठ ही दररोज वापरण्यात आली तरी तुमचे आरोग्य चांगले राहील, कारण प्रतिकारशक्ती जास्त असते. हे बघा, तर याच्यामध्ये आपण आलं घालणार आहे आणि याच्यामध्ये ठेवायचं आहे. आलं आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं, म्हणजे ते आलं पूर्ण पाण्यामध्ये बुडलं पाहिजे. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचंय. आणि या चुन्याचा ह्याच्यावरती काही इफेक्ट होत नाही, कारण हा खायचा चुना आहे, याचा कलर काळाही पडू देत नाही. चुन्यामध्येही कॅल्शियम असते. हे बघा, 5 ते 10 मिनिट आपण याला पाण्यामध्येच ठेवणार आहे. पण तुम्हाला एक सांगायचं आहे की जर असे आले जास्तच मोठा असेल तर तुम्ही याचे असे पातळ काप करून घ्या, म्हणजे तुमची सुंठ लवकर वाळेल. हे बघा, असे काप करून घ्या. नसेल तर जास्तच मोठे असतील, असे काप करायचे नसतील तुम्हाला, तरी जी मोठी सुंठ असते ती सुंठ अशी ह्याच्यामध्ये घेऊन एका भांड्यात घ्यायची किंवा कट्ट्यावर तुम्ही असं असं थोडंसं असं ह्याला क्रश करून घ्या असं. हे बघा, जास्त याचा रस बाहेर निघेपर्यंत ह्याला ठोकू नका, फक्त याचं असं चीर पडली, भेगा पडल्या तर ह्याच्यामध्ये पण ते जाईल. हे बघा, याच्या आतमध्येही जाईल, कारण मोठा असेल तर वाळायला वेळ लागतो.
हे बघा, एवढे जाड असतील तर वेळ लागेल ह्याला वाळायला, त्यासाठी आपण याचे दोन भाग करूया. हे बघा, हे मोठं आहे असंच ठेवणार आहे. जे असे पातळ वाटते ते आपण आहे असेच टाकायचे. जास्त मोठे वाटत असतील तर ते आपल्याला उन्हात ठेवावं लागतील आणि जर लवकर सुकवून घ्यायचे असतील तर तुम्ही असा हा पर्याय करा. जाड असतील तर वाळायला भरपूर दिवस लागतील. तर मी तुम्हाला सांगेन किती दिवसात हे आपलं सुंठ तयार झालेले आहे. हे बघा, आणि असं एक बागायतदारचं कापड घ्यायचं. हे बघा, जे बागायतदार असतो त्याचं सुती कॉटन कापड घ्यायचं. मी ताट घेतले खाली, या ताटामध्ये हे कापड हातरून घेतले बागायतदारचं. हा रुमाल आहे छोटासा, हे बघा. आणि जे आपण जे चुन्यामध्ये आलं ठेवलेलं आहे ते आपण असं काढून याच्यावरती असं ठेवायचं आहे. हे बघा, हे सर्व असं आपण काढून घेणार आहे. हे सर्व तुकडे असे काढून घ्यायचे. हे बघा, आपण दोन भाग केलेले. जे जाड जास्त मोठे असतील त्याचे आपण दोन दोन तुकडे केलेत किंवा काहीला क्रश केलेला आहे. मी तुम्हाला दाखवले क्रश करून. तुम्हाला कोणती पद्धत बरी वाटती तुमच्यानुसार. तुम्हाला थोडंसं असं क्रश करून घ्यायचं असेल तरी घ्या, नसेल तर असे मधून तुकडे करा. हे बघा, हे झाले आपलं. आता हे आपण कडकडीत उन्हामध्ये नेऊन ठेवायचं आहे. हे बघा, आपण गॅलरीत आलो आणि गॅलरीत हे वाळण्यासाठी ठेवले. मी तुम्हाला सांगेन हे किती दिवस लागतात वाळायला. हे कडकडीत उन्हामध्ये ठेवायचे आपण ठेवले. मी तुम्हाला वाळल्यावर दाखवते सुंठ कशी तयार होती ती. हे बघा, 4 दिवस झालेले आहेत. हे आपलं आलं वाळले. हे बघा, जे आपण काप करून ठेवले होते ते बघा एकदम खडखडीत वाळले आणि जे तुम्हाला क्रश करून दाखवलं होतं तेही वाळले. आणि जे मोठे होते एकदम न आपण फोडता किंवा न कट करता जे टाकलेले होते तेही वाळलेत. हे बघा, अजिबात ओलं नाही. 4 दिवसात एकदम परफेक्ट असं वाळतंय. कडकडीत उन्हामध्ये ठेवलं की 4 दिवस पुरेसे आहेत. हे तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, आवाज पण तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते.
याला अजिबात मेहनत करावी लागत नाही. फक्त 2 साहित्यात फक्त याला 4 दिवस वाळवायला द्यावे लागते. फक्त आपण चुना आणि लिंबू वापरले, बाकी काही नाही, आणि पाणी, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही लागत नाही. बघा किती छान झाली आपली सुंठ आणि खडखडीत वाळली. ही तुम्ही डब्यामध्ये पॅक भरून ठेवू शकता. हे वर्षभर आहे, तुम्हाला किती दिवस ठेवायचे टिकवायचे तेवढे दिवस ही राहते. फक्त याला पाण्याचा ओला हात लावू नका. जेव्हा आपण आलं घेतलं होतं तेव्हा किती मोठं होतं, एवढे प्लेट भरून होतं, गच्च भरून. आता ही वाळून किती कमी झाली बघा. आपण पाव किलो आलं घेतलेलं, त्याची एवढी सुंठ झाली वाळून. ही आपली सुंठ करून तयार आहे. ही सुंठ एकदम छान होते. ही सुंठ तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.